सध्याच्या मे महिन्यात हवामानाची अनिश्चितता असून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सावध राहावं असा इशारा हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलाय. सध्या राज्यभरात तीव्र उष्णतेची लाट आली असून तलाव, नदी आणि समुद्राच्या पाण्याचं बाष्पीभवन वेगानं होतंय. 45 अंशांवर तापमान गेल्यानं वातावरणात झपाट्यानं बदल होत असून हवेचा दाब कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळं पुढील 2 आठवड्यात राज्यात वादळ, विजांचा कडकडाट आणि अवकाळी पावसाचा तडाखा असू शकतो असं डख यांनी म्हटलंय.
यावर्षीच्या उन्हाळ्यानं नवे विक्रम प्रस्थापित केलेत. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात 45 अंशांवर तापमान गेलं असून घाटमाथ्यावर असलेल्या Kolhapur आतही 40 अंशांवर पारा गेलाय. राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या वायव्य भागात चक्राकार वारं तयार झाल्यानं महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा आणि कर्नाटक ते तामिळनाडूपर्यंत कमी दाबाचा हवेचा पट्टा सक्रिय झालाय. अशावेळी हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सावध राहण्याचा सल्ला दिलाय. कारण विजांच्या कडकडाटासह किंवा गारपिटीसह वळीव पाऊस कधीही तडाखा देईल अशी शक्यता आहे. विशेषतः नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यात नागरिकांनी विशेष सतर्क राहणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा सीमेवरच्या जिल्ह्यांमध्ये वळीव पावसाचा प्रभाव दिसू शकतो. तर कोकण किनारपट्टीवर आणि पश्चिम महाराष्ट्रात हवामानाचे तीव्र बदल दिसून येतील. सध्या कांदा काढणीचं काम सुरू असल्यानं शेतकऱ्यांनी सावध राहावं. काढलेला कांदा सुरक्षित झाकून ठेवावा. तसंच भाजीपाला, हरभरा, मका, भुईमूग अशा पिकांवर बुरशीजन्य रोग किंवा कीड पडणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन केलंय. संपूर्ण मे महिन्यात हवामानात मोठी अस्थिरता असेल. उष्णतेची लाट, अवकाळी पाऊस, वीज पडणे अशा घटनांचा अंदाज आहे. त्यामुळं संपूर्ण मे महिना नागरिकांनी सतर्कता बाळगणं आवश्यक आहे.